नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, आता या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन समिती स्थापनबाबत मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, तर 26,900 कर्मचाऱ्यांना लाभ होण्याची शक्यता. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आता समोर आली आहे. शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षक आमदारांचा समावेश असलेल्या समितीची स्थापना करण्याचा निर्णय नुकताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. शिक्षकांना आता जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात अभ्यास करण्यात येणार आहे. नेमका बैठकीत काय निर्णय घेण्यात आलेला आहे, चला तर पाहूया. राज्यातील 2005 पूर्वी अनुदान टप्प्यावर कार्यरत असलेले एकूण 26,900 शिक्षक सध्या कार्यरत असलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भातील निर्णय समितीमार्फत घेण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून 2005 पूर्वी अधिसूचना किंवा शासन निर्णय निघालेल्या आणि त्यांची नियुक्ती 2005 नंतर असेल त्यांना पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यात 2005 पूर्वी अनुदान टप्प्यावर किंवा विना अनुदानित तत्वावर काम करणाऱ्या शिक्षकांची मोठी संख्या आहे. जवळपास 26,900 शिक्षकांना या शासन निर्णयाचा फायदा व्हावा यासाठी शिक्षकांकडून मागणी करण्यात येत आहे. आता अशा शिक्षकांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू केल्यानंतर आर्थिक भार संबंधात फेरपडताळणी करण्यासाठी शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठकीत घेतलेला आहे. सह्याद्री अतिथीगृहावर विशेष शिक्षक पदनिर्मिती व जुन्या निवृत्ती वेतन योजनेसंदर्भात बैठक पार पडली. राज्यात 2005 पूर्वी अनुदान टप्प्यावर कार्यरत असलेल्या आणि 2010 पूर्वी 100% अनुदानावर असलेल्या 26,900 शिक्षकांना आता जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत या बैठकीत चर्चा झाल्यानंतर समिती स्थापनेबाबत मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. सदर बैठकीला शिक्षणमंत्री दीपक केसरकर, मंत्री, इतर आमदार, शिक्षक आमदार, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव, शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव तर शिक्षण आयुक्त आदी उपस्थित होते. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.